रत्नागिरी नगर परिषदेच्या निवडणुकीत शिवसेना उबाठा गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस असा एकत्रितपणे लढण्याचा निर्णय झाला. उबाठाच्या वतीने श्रीयुत बाळ माने यांनी आमच्या समवेत सीटचं वाटप कसं व्हावं वगैरे याची चर्चा झाली आणि त्या चर्चेअंती सीट वाटप झालं. पण प्रत्यक्षात मात्र आमच्या काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या वाटेला ज्या सीट्स आल्या होत्या त्यापैकी 3 सीट्सच्या समोर उबाठाने आपले उमेदवार एबी फॉर्मसह उभे केले आणि आजपर्यंत आज 3 वाजेपर्यंत त्यातला कुठलाही अर्ज त्यांनी मागे घेतला नाही. त्यामुळे अशा स्थितीत आघाडी म्हणून लढणं आम्हाला तरी संयुक्तिक वाटत नाही आणि म्हणून आज आम्ही हे जाहीर करतो की रत्नागिरी शहर काँग्रेस कमिटी आणि राष्ट्रवादी शहर काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही जाहीर करतो की आम्ही आघाडीचा घटक म्हणून आम्ही यापुढे नाही आहोत. आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी म्हणून नगरपालिकेची निवडणूक लढवणार आहोत.
सर, काय झालं?